यवतमाळातील घाटंजी आदिवासी बहुल तालुक्यात येणाऱ्या राजुरवाडी या गावातील अवघ्या 24 वर्षीय धावपटू युवकाने 400 मीटरमध्ये सुवर्ण पदक प्राप्त करून घाटंजी तालुक्याचं नाव रोशन केलं. भगवान रामकृष्ण चायरे असं या धावपटूचं नाव आहे. भगवान चायरे याचं प्राथमिक शिक्षण हे राजुरवाडी येथील KGS हायस्कूलमध्ये झालं. भगवानला सुरुवातीपासूनच धावण्याची आवड होती. तो कधी रस्त्यावर धावायचा, कधी शर्यतीत धावायचा. त्याच्या या आवडीला राजूरवाडीतील गावकऱ्यांनीही भरभरून साथ दिली. आर्नीमध्ये 5 किलोमीटर धावण्याच्या स्पर्धेत सहभागी झालेल्या भगवान चायरे याच्यावर UP फेडरेशनचे आनंद यादव यांची नजर गेली आणि येथूनच भगवानचं नशीब पालटलं आणि धावण्याच्या शर्यतीत तो मजल दर मजल करीत यश संपादन करीत राहिला. यामध्ये आतापर्यंत त्याने सिल्वर आणि दोन वेळा सुवर्ण पदक प्राप्त केलं. 11 ते 15 जानेवारी दरम्यान नेपाळ इंडो येथील युथ फेस्टिवलमध्ये 400 मीटर स्पर्धेत भगवान हा सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला. भगवानच्या यशोगाथेची माहिती मिळताच घाटंजी पोलीस स्टेशनमध्ये त्याला आदरपूर्वक आमंत्रित करून पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांनी पोलीस कर्मचारी वृंदांच्या उपस्थितीत त्याला सन्मानित केलं. भगवान चायरे याचं यश हे घाटंजी तालुक्याकरता कौतुकास्पद असल्याचं मनोगत पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांनी यावेळी व्यक्त केलं. संजय ढवळेसह विलास महल्ले, GTV news Marathi.
Chaire, 400 metre athlete, गाव माझं राजवाडी. मी जे स्पोर्टमध्ये यासाठी लय मेहनत केली अहो. छोट्या छोट्या मॅरेथॉन भागलो, रोडवर भागलो. ह्यासाठी लय मेहनत केली. माझ्या गाववाल्याने सपोर्ट केलं मला आणि माझ्या विनोद सर, मेश्राम सरांनी सपोर्ट केलं. यासाठी लय मेहनत केली. मला लय आनंद वाटला. हा स्टेशनमध्ये आलो, माझा सत्कार केला आणि माझ्या गावकऱ्यांना मला सपोर्ट केलं.
भगवान चायरे यांनी एक आमच्या गावासाठी खूप मोठं एक योगदान म्हणा, जे नाव आमचं रोशन केलं आहे गावाचं. तो नेहमी रोडवर एक धावण्याची सराव करत असतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी विविध स्पर्धेमध्ये भाग घेतला. कधी मॅरेथॉन असेल, कुठे छोटे मोठे जे काही फेस्टिवल राहते, त्याच्यामध्ये त्यांनी मोठमोठे पदकसुद्धा पटकावले. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे त्याचा की त्यांनी जे गावाचं, आपल्या तालुक्याचं नाव केलं. आज पोलीस स्टेशन म्हणजे साहेब सिरोटकर साहेब यांनी सुद्धा त्याचा सत्कार केला. खूप चांगलं वाटलं आम्हाला, खूप अभिमान वाटतोय. आज भगवान आमच्यासाठी खूप चांगलं काम केलं आहे.
म्हणून एक गाव आहे, तेथील भगवान चायरे हा 24 वर्षाचा युवक जो आहे, आत्ताच 11 ते 15 तारखेपर्यंत, जानेवारीच्या 11 ते 15 तारखेपर्यंत <clears throat> Nepal Indo असे युथ फेस्टिवल झालं. तिथं त्यांनी 400 मीटरमध्ये, 400 मीटर स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल पटकावलं. याची आम्हाला माहिती मिळताच आम्ही त्याला बोलवून आज त्याचा सत्कार आयोजित केलेला आहे. ही खरोखर एक घाटंजी तालुक्याकरता एक कौतुकास्पद बाब आहे आणि अशा युवांना प्रोत्साहन देण्याकरता खेळांमध्ये, त्याकरता आम्ही त्याचा एक छोटासा सत्कार समारंभ आयोजित केला होता.